माझे नाव आरोही प्रसाद सिनकर आहे. मी फोर्थ स्टँडर्ड मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे इयॉन ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूल. माझ्या विषयाचे नाव आहे माझा तिरंगा माझा अभिमान. माझ्या देशप्रेमी बाल मित्रांनो, तिरंगा केवळ तीन रंगाचा कपडा नाही तर आपल्या देशाची ओळख आहे, आपल्या देशाची शान आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वतंत्र मिळाले. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. तिरंगाचे तीन रंग असतात. पहिला आहे केशरी. केशरी रंग हा त्याग आणि शौर्य आहे. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. सर्वात महत्वाचा म्हणजे अशोक चक्र मधला अशोक चक्र, जो 24 तास प्रगतीचे प्रतीक आहे. आजच्या काळात आपल्याला ह्या तिरंगाची उंची वाढवायची आहे. मी शेवटी एवढंच बोलेल. विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.